राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांनी मुंबई मराठी पत्रकार भवन आझाद मैदान मुंबई येथे पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेत बोलताना अण्णासाहेब कटारे यांनी सांगितले की नुकताच सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाने अनुसूचित जाती जमातीमध्ये वर्गीकरण करण्याचे निर्देश राज्य सरकारला दिल्याचा निर्णय जाहीर केला आहे. या निर्णयामुळे अनुसूचित जाती जमाती समूहामध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. आपापसात वाद होतील व अनुसूचित जाती जमाती एकत्र असलेले समूह विखुरला जाईल याची भीती आहे. राज्यांना वर्गीकरणाचे आदेश देण्यात आले असले तरीही गैरवापर जास्त होण्याची शक्यता आहे. देशातील प्रस्थापित सत्ताधारी व विरोधी पक्ष मागासवर्गीय यांच्या मतांवर डोळा ठेवून राजकारण करतात, मात्र निर्णयाबाबत ते मूग गिळून बसल्याचे चित्र यात दिसत आहे. महाराष्ट्र अनुसूचित जाती अनुसूचित जमातीची जनगणना झालेली नाही, मग वर्गीकरण कशाच्या आधारावर होणार हा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहत नाही, असेही त्यांनी सांगितले. सुप्रीम कोर्टाने आदेश क्रिमिलेयरची तरतूद केलेली आहे, ही तर भयावह अशीच बाब आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची विनंती आहे की सुप्रीम कोर्टाने या निर्णयाचा फेरविचार करावा, असे कटारे यांनी बोलताना शेवटी सांगितले.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने
विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची मोर्चेबांधणी जलदगतीने सुरू झाली असून आमच्या पक्षाला महाविकास आघाडीतर्फे युतीबाबत निमंत्रण देखील आले आहे.
विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, कोकण या रिजनल वाईज मतदार विभागामध्ये विधानसभेची तयारी सुरू केलेली आहे आणि मुंबईमध्ये देखील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने 9 विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या समस्त नेते आणि पदाधिकारी निवडणुकीच्या कामाला लागलेले आहे.
आमचा मागणीनामा व आमचा प्रस्ताव जो पक्ष मान्य करेल त्या पक्षासोबत आम्ही युती करण्यास तयार आहोत, अन्यथा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष विधानसभा निवडणुकीत मुंबईमधून 9 जागा स्वबळावर लढविणार व लवकरच 9 जागेची यादी देखील जाहीर करण्यात येईल, अशी घोषणा कटारे यांनी पत्रकार परिषदेत केली.
मुंबईमध्ये 36 मतदारसंघ जरी
यावेळी अनंत पांचाळ यांची राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या मुंबई प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यात आली. Awaaz N News Marathi, Mumbai.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबई, कोकण या रिजनल वाईज मतदार विभागामध्ये विधानसभेची तयारी सुरू केलेली आहे आणि मुंबईमध्ये देखील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने 9 विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या मुंबईचे समस्त नेते आणि पदाधिकारी निवडणुकीच्या कामाला लागलेले आहे. मुंबईमध्ये 36 मतदारसंघ जरी असले परंतु ज्या ठिकाणी आमच्या पक्षाचं प्राबल्य आहे, प्रभाव आहे, कार्यकर्त्याची टीम आहे, अशाच ठिकाणी आम्ही मुंबईमध्ये इलेक्शन लढवणार आहोत. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाकडे युती आणि आघाडीचा देखील प्रस्ताव आलेला आहे.
परंतु राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने जो मागणीनामा तयार केलेला आहे, युती अथवा आघाडी तो मागणीनामा मंजूर करील अथवा ॲक्सेप्ट करील, त्यावेळेस राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष त्या बाबतीत देखील विचार करेल. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या मुंबई प्रदेश अध्यक्षपदाची जबाबदारी आमचे जुने ज्येष्ठ सहकारी आनंदजी पांचाळ यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. आनंदजी पांचाळ यांच्या माध्यमातून संपूर्ण मुंबई शहरामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा झंझावात ते उभा करतील आणि संपूर्ण मुंबई शहरामध्ये राहणाऱ्या आमच्या गोरगरीब जनतेपर्यंत हा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष घेऊन जातील, अशा प्रकारचा मला ठाम विश्वास आहे.